कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
सिंधुदुर्गात गणेशोत्सवाची लगबग सुरू झाली आणि पारंपरिक मूर्तिकार आपल्या खास शैलीत बाप्पा साकारण्यात मग्न आहेत. हिंदू संस्कृतीतील सर्वात मोठा गणेशोत्सव सण काही आठवड्यांवर येऊन ठेपल्यानं मातीच्या मूर्तींना मागणी वाढली आहे. पूर्वी तळकोकणात स्थानिक चिखलयुक्त मातीचा वापर करून गणेश मूर्ती घडवल्या जायच्या. हल्ली शाडू माती आणि पीओपी यांचा वापर वाढला असला तरी आजही काही पारंपरिक मूर्तिकार चिखलयुक्त मातीचा वापर करत असल्याचं चित्र सिंधुदुर्गात पाहायला मिळत आहे. ही माती दिसायला आणि साजेशी मूर्ती घडवण्यासाठी योग्य असल्यामुळे काही मंडळं आणि घरगुती भक्तगण यांच्याकडून अशा मूर्तींना विशेष मागणी आहे. मूर्ती घडवण्याच्या प्रक्रियेत पारंपरिकतेचा वारसा जपत कोकणात बाप्पाच्या आगमनाची जय्यत तयारी सुरू झाली आहे.
मातीची मूर्ती ही पूजनीय आहे, म्हणून आता प्रत्येक गणेश भक्ताला कळून चुकलेलं आहे की मातीचीच मूर्ती असावी. त्याच्यापूर्वी काहींना माहीत नव्हतं, त्यावेळी ते प्लास्टरकडे झुकले होते, पण पुन्हा ते मातीच्याच मूर्त्यांकडे वळलेले आहे. बरेच लोक मातीच्याच मूर्तीसाठी येतात इथे. आमच्याकडे मुद्दाम मातीच्या मूर्तीसाठीच येतात. मग तो एक फुटाची असो किंवा आठ फुटाची, मातीच्याच मूर्त्या गोव्यापर्यंत नेल्या जातात इथे. पण ज्यांना श्रद्धा भावना आहे, ज्यांची मातीचाच हवा, अशा लोकांच्याच प्रतिमा मूर्त्या आमच्याकडे असतात. आमच्याकडे आता जवळजवळ साठ फोटो आहेत, साठ फोटो आहेत, साठ तऱ्हेच्या गो गणपती आहेत. म्हणजे जग त्याच्यापेक्षाही जास्त आहेत, पण साठ फोटो म्हणजे त्या फोटोप्रमाणे केलेला गणपती आहे. आता मीडियामध्ये किंवा कुठं आणखी अशा फोटो मिळतात, ते लोक बरेच फोटो घेऊन येतात, आपल्याला असा गणपती पाहिजे म्हणून. आम्ही आता ऑर्डर बंद केली आहे, मग आता आधी काही असलं तर नाही घेणार, कारण आता आमचं पेंटिंगला सुरुवात केली आहे. ज्यांना आणि जसा गणपती हवा आपला तसा जर हवा असेल तर तो लवकर पार्ट घेऊन येतो, फोटो घेऊन येतो, मग त्याप्रमाणे आम्ही त्यांना करू.